नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जानकी ही चिंतेमध्ये पडलेली असते. त्यावेळेस ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी, तुला काय झालं आहे? उद्या तू कोर्टामध्ये निर्दोष सिद्ध होणार आहे. सुमित्र सर्व पुरावे सादर करणार आहे, मग तुझा चेहरा का पडलेला आहे? त्यावेळेस जानकी ही ऋषिकेशला उत्तर देते, ऋषिकेश, आणखीन मी निर्दोष सिद्ध झाली नाही. आपण उद्या सर्व कोर्टामधून निर्दोष सिद्ध होईल, याच वेळेस आपण सर्व सेलिब्रेट करूयात. आता नको, माझ्या मनामध्ये काहीतरी हुरहुर लागलेली आहे. तर इकडे आपण पाहतो की सुमित्रला भेटण्यासाठी ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या ही सुमित्रला सर्व पुरावे मागते आणि सुमित्र देखील सर्व पुरावे हे ऐश्वर्याच्या हाती करतो आणि ऐश्वर्याला बोलतो, आता तू या पुराव्याबद्दल कोर्टामध्ये काहीच बोलणार नाही आणि अवंतिका माझ्या ताब्यात आहे हे कोणालाही समजता कामा नये आणि तुला माहीत आहे ना मी काहीही करू शकते, असे बोलून ती सर्व पुरावे व प्रॉपर्टीचे पेपर घेऊन तिथून निघून जाते. तेव्हा सुमित्र काहीच करू शकत नाही, अगदी तो हतबल झालेला असतो. त्यानंतर आपण पाहतो की दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये केसची सुनावणी पुन्हा सुरू झालेली असते आणि जज साहेब सुमित्रला बोलतात की ॲडव्होकेट सुमित्र रणदिवे, तुम्ही कोर्टामध्ये सर्व पुरावे सादर करणार आहात, ते पुरावे सादर करा. आणि त्यावेळेस सर्वजण हे सुमित्रकडे पाहू लागतात. तेव्हा सुमित्र हा जज साहेबला म्हणतो की जज साहेब, मी म्हटलं होतं मी सर्व पुरावे देईन, परंतु आज माझ्याकडे पुरावे नाहीत. आणि हे ऐकल्यानंतर त्या ठिक त्या ठिकाणी उपस्थित जानकी, ऋषिकेश, नाना आणि जज यांना सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि जज हे सुमित्र वर रागवत बोलते की सुमित्र, म्हणजे तुम्ही कोर्टाची फसवणूक करत आहात. आणि तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये सुमित्रने ऐश्वर्याच्या विरोधातले सर्व पुरावे ऐश्वर्याला दिले आहेत, कारण त्याला अवंतिकाला वाचवायचे आहे. हे सर्व सत्य जानकी आणि ऋषिकेशला समजणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे.